काय बघतो? चाय बनव ना तुझ्या हाताने चाय.
मला नाही.
चहा बनवायला येत नाही तुला? एवढा मोठा घोडा झालाय, तुला चहा नाही बनवत?
अरे तू ब्लॉग बनवते का? मला खरंच चाय प्यायचंय.
<laughs> बनवते बनवते, थांब पाच दहा मिनिटांनी बनवते. आपण झोपलेत ना, परत खडखड धडधड होईन तर ते आपण आणून दोघं पण उठते. चाय बनवून वरती आणून देऊ का? अरे दादा.
आजचे सत्तर रुपये, सत्तर का ऐंशी रुपये झाले तर.
वा रे वा.
मग किती झाले? चार दिव चार दिवस झाले बस.
हा, सत्तर का ऐंशी रुपये काल तू चार दिवस मी तुला सांगू, काल तू काय मला बोलला?
मी तुला असं बोललोच नाही चिप्स आणि मला खायचे.
नाही नाही, ते चिप्सचा विषय नाही आहे.
मग
तू काल काय म्हणला, म्हणजे चाळीस रुपये द्या का वीस रुपये? काल चाळीस,
चाळीस नाही बोललो. चार दिवसापासून पैसे अडकलेत. किती किती झाले रोजचे वीस रुपये? चार दिवसाचे किती झाले?
चार काल चाळीस रुपये द्यायचे होते तर तू पन्नास मागत होता. नीट आठवतो.
आजचा करेक्ट आठवा दिवस आहे. ऐंशी रुपये दे.
काहीतरी नाही, काहीतरी खोटा बोलतोय तो दादा.
खोटं नाही, खरं बोलतोय ते.
अरे तू काल पन्नास रुपये मागत होता मला.
काल नाही, दोन दिवस झाले त्याला मागत होतो. काल चिप्स आणले ना, काल चिप्स खाल्ले.
हां हां,
काल कुठं मागितले ते? कालच्या काल मागितले, दोन दिवस झाले.
बरं देईन तुला, पण थोड्या वेळाने आठवण कर, देईन तुला मी, पण आठवण कर की मी कधी मागत होतो म्हणून.
हम्म.
हां, भांडाय नाही उठायचं लगेच. <laughs> आठवण कर.
मग पैसे अडकून ठेवलं भांडण.
तू म्हातारा झाला का रे? तुझ्या ध्यानात राहत नाही त्या गोष्टी.
तू म्हातारी झाली का?
मी तर म्हातारी झाले, मला सगळेच म्हातारे म्हणतात, मी तर झाले म्हातारी. तुला नंतर आठव, थोड्या शांत बसल्या विचार करायचा, कधी बोललो होतो मी, कधी मम्मीला पैसे मागितले होते, नंतर विचार करायचा. ठीक आहे, तुला देते. कशाला पाहिजे तुला? साठवून ठेवायचं. देते मी तुला थोड्या वेळाने, माझ्याकडे पण सुट्टे नाही तर. अरे रोशन, मी पाकिट आणलं, कुठं पाकिट ठेवलं मलाच ध्यान नाही रे. आज खालच्या घरात तर नाही ठेवलं, दारात तिथं कुठं ठेवलं काय माहिती, आठवतच नाही. देऊ का तुला चहावरती आणून देऊ? अरे बा,
हम्म.
देते मी तुला चहावरती आणून. चला, त्याला चहा प्यायचा आहे आता. मला म्हणतो चहा दे. अनुराग आणि आपा झोपलेत खाली. परत आवाज आला की ते लोक उठते म्हणून बसले होते, मीच वरती येऊन बसले होते. ते पोरगं बसू दे, त्यावेळी चहा दे, पाणी दे, चालूच असते. काय नाही काय काय नाही काय चालूच असते. काम करायला नको म्हणतो आगाव कुठला. टायमाला पैसे दे त्याला खायला, टायमाला त्या बोललं तर लय राग येतो त्याला. त्याला चहा देते बनवून आता. लय हातपाय दुखते, तो डोकं पण दुखतंय.